छत्रपती संभाजीनगरच्या सातारा परिसरामध्ये एका तरुणानं तलवार हाती घेऊन दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला. सामाजिक माध्यमांवर व्हायरल झालेल्या या व्हिडिओमुळे पोलिसांनी तात्काळ कारवाई करत या संशयित आरोपीला अटक केली आहे. तलवार हाती घेऊन दुचाकीवरून तो जात असलेल्या व्यक्तीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या संशयित आरोपीचं नाव विनोद खाजे असं असून त्यानं तलवार हाती घेऊन दहशत पसरवण्याचा प्रयत्नही केला. व्हिडिओ व्हायरल होताच सातारा पोलिसांनी तात्काळ छापा टाकून या संशयित आरोपीला अटक केली आणि तीन तलवारी जप्त देखील केल्या. तसेच दुचाकीवरून जाणाऱ्या व्यक्तीला देखील तलवार दाखवण्याचा प्रयत्न या आरोपीनं केला. या घटनेमुळे सातारा परिसरामध्ये तणाव निर्माण झालेला असून पोलीस प्रशासनानं अशा प्रकारच्या घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी कडक कारवाई आता सुरू केली आहे.
मी नंदकुमार पुंडलिक भंडारे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक, पोलीस ठाणे सातारा, छत्रपती संभाजीनगर. आम्ही पथकासह सातारा हद्दीमध्ये पेट्रोलिंग करीत असताना सातारा गावात येथे असताना आम पोलीस निरीक्षक श्री संग्राम ताटे साहेब यांना गोपनीय माहिती मिळाली की सातारा गावामध्ये राहणारा विनोद खाजेकर याच्याकडे तलवारी आहेत अशी माहिती मिळाली. तसेच त्या संदर्भाने एक सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाला होता, म्हणून आम्ही सदर ठिकाणी जाऊन खात्री करून जप्ती पंचनामा केला व छापा टाकला. तर छापा टाकल्यामध्ये विनोद खाजेकर याच्या घरी तीन तलवारी मिळून आल्या. त्या तीन तलवारी आम्ही जप्त करून विनोद खाजेकर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आले आहे. आर्म्याच्या भारतीय हत्यार कायदा त्या अंदा संदर्भात पणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
त्यावर अगोदर काही गुन्हे दाखल आहेत.
खाजेकर मिळाल्यानंतर त्याची चौकशी करून अधिक तपास करीत आहोत.